गारव्यासारखा काव्यथा मांडतो भोगल सारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा. सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, हुंदका हिंडतो पोरक्यासारखा, काव्यथा मांडतो भोगल्यासारखा. झाड वाढे. जो प्रवास आहे, भूतकाळ आहे, तो फार मोठा आहे. झाड वाढेलही ओल भेटेलही, झाड वाढेलही ओल भेटेलही, आत जा तू जरासा मुळासारखा, काव्यथा मांडतो भोगल्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी. मैत्रीसाठी या पुराणातल्या कथांची गरज आहे का साहेब? तर या समाजात होते म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. अरे मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शेंबडा जरी असला तरी तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे. गौतम बुद्धांनी सांगितलं, जगातलं सर्वश्रेष्ठ नातं ज्याला जात, धर्म, पंथ, पक्ष, लिंग, वर्ण, भेद, सीमा, प्रांत कशाचीच गरज नसते, असा बियॉन्ड लिमिट एक नातं या जगातलं सर्वश्रेष्ठ म्हणजे मैत्रीचं आहे. एकदा फक्त हात वर करा, कुणा कुणाला जिवलग मित्र आहे किंवा मैत्रीण आहे. क्या बात आहे. हात खाली करा, मला प्रचंड आनंद झाला. तुम्हाला करणार नाही कोणी.
आत्महत्याच करणार नाही कोणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनवामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव.